हे लोढा हाईट्स या इमारतीकडे. आज 30/9/2024 रात्रीचे 11:15 वाजलेले आहेत. 11:15 वाजलेले आहेत आणि या इमारतीमध्ये काय काय गैरकृत्य चाललेले असतात हे आता आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. लोढा हाईट इमारतीमध्ये आपण जाणार आहोत. चला.
हे बघा, हे सगळे लोढा कंस्ट्रक्शन, लोढा हाईट्स, हे सगळे गाळे अर्बन बँकेने सील केलेले गाळे ते सगळे. आणि हे गाळे विक्रम राठोड हा गाळे वापरतो आणि त्याच्या आशीर्वादाखाली आणि त्याच्या भागीदारीमध्ये इथं पत्त्याचे धंदे आणि पत्त्याचे क्लब चालू आहेत.
गाण्याचे पण.
अरे लोढा हाईट्स आहोत. क्लब कोणाचा आहे?
बत्तीन शेठ विक्रम.
जोरात मोठं नाव घे.
बत्तीन शेठ विक्रम राठोड.
विक्रम राठोड.
बत्तीन.
बत्तीन शेठ कोण आहे? आपण आता लोढा हाईट्सच्या बिल्डिंग मध्ये आहोत आणि त्या खेळणाऱ्यांनी कबूल केलंय की हा पत्त्याचा क्लब विक्रम राठोड आणि नाना बंदी या लोकांचा आहे.